आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दिनांक 8 मार्च 2024 रोजी फिर्यादी सागर राजेंद्र मोरे हे नोकरीस असलेल्या अमेरिकन टॉवर कॉर्पोरेशन कंपनीने केदार अपार्टमेंट, संभाजीनगर, धनकवडी, पुणे व साईकृपा सोसायटी, सहकारनगर, पुणे इथे मोबाईल टॉवर बसवले होते. सदर टॉवरवर व्होडाफोन आयडिया कंपनीने 4G नेटवर्कसाठी रिमोट रेडिओ युनिट अशा 9 मशीन बसवल्या होत्या. त्याची अज्ञात इसमाने चोरी केल्याबद्दल सहकारनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 73/2024, भारतीय दंडविधान संहिता कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यामध्ये यापूर्वी अक्षय शांताराम बोडके, वयवर्ष 26, राहणार इंदिरानगर, बिबवेवाडी, पुणे व आशिष अशोक शिंदे, वयवर्ष 39, राहणार पापळवस्ती, बिबवेवाडी, पुणे हे आरोपी अटक करण्यात आले होते. तपास पथकातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार हे सहकारनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत दहीहंडी सणानिमित्त पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार सागर सुतकर यांना बातमी मिळाली की मोबाईल टॉवरवरील किमती मशीन चोरी करणारा एक इसम केके मार्केटच्या पुढे भंगाराच्या दुकानाजवळ चोरीच्या रिमोट रेडिओ मशीन पोत्यात घेऊन विक्री करण्यासाठी येणार आहे. अशी बातमी मिळाल्याने सदरचे सहकारनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक छगन कापसे यांना कळवले. त्यांनी लागलीच सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील व अंमलदार यांची टीम तयार करून त्यांना सूचना व मार्गदर्शन करून बातमीच्या ठिकाणी जाऊन कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार सहकारनगर पोलीस स्टेशन तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी बातमीच्या ठिकाणी जाऊन छापा टाकून आरोपीस त्याच्याकडील पोत्यासहितील मालासह ताब्यात घेऊन नाव व पत्ता विचारले असता त्यानं त्याचं नाव दिलशाद मोहम्मद रफिक, वयवर्ष 32, धंदा व्यवसाय, सध्या राहणार कुल उत्सव सोसायटी, डी बिल्डिंग, पाचवा मजला, फ्लॅट नंबर 502, खडी मशीन चौक, कोंढवा, पुणे, मूळ राहणार नूर गार्डन कॉलनी, वसीम का बेसमेंट जवळ, ठाणा लिसाडी गेट, जिल्हा मेरठ, उत्तर प्रदेश असे सांगितले. त्याच्याकडे दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने विश्वासात घेऊन चौकशी केली तेव्हा त्याने सदरचा गुन्हा हा त्याचा साथीदार अक्षय बोडके, आशिष शिंदे, दोघे राहणार बिबवेवाडी, पुणे याच्यासह केल्याचे कबूल केले. त्याच्या ताब्यातून सदर गुन्ह्यातील व इतर गुन्ह्यातील असा एकूण 5,70,000 रुपये किमतीचा मुद्देमालासह सदर गुन्ह्याला आरोपीस अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग नंदिनी वग्यानी यांच्या पथकानं पार पाडली.